आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
कजगाव येथे दुचाकींचा अपघात, दोन जण गंभीर जखमी, अँब्युलन्सला तासभर उशीर, नागरिकांचा संताप. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील भडगाव रोडवरील साई मंदिराजवळ दोन मोटरसायकलींची समोरासमोर जोरदार धडक होऊन दोन जण गंभीर जखमी झाले. ही दुर्घटना आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली असून अँब्युलन्सला तब्बल तासभर उशीर झाल्याने स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला. या अपघातात धनंजय वीरभान जावरे राहणार घुसर्डी व जयसिंग भीमसिंग पाटील राहणार कजगाव हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त धनंजय जावरे हे एम एच एकोणवीस बी के अडतीस एकोणऐंशी या क्रमांकाच्या पल्सर मोटरसायकलवरून शेतातून परत येत असताना समोरून येणाऱ्या एम एच एकोणवीस बी सी पंचेचाळीस सव्वीस या क्रमांकाच्या फॅशन प्रो दुचाकीवरून येणाऱ्या जयसिंग पाटील यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. अपघात होताच घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली आणि तात्काळ एकशे आठ क्रमांकावर संपर्क केला. मात्र अँब्युलन्स वेळेवर न आल्याने स्थानिकांनीच आपल्या खासगी वाहनातून जखमींना उपचारासाठी चाळीसगाव येथे रवाना केले. जखमींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर सध्या चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर तब्बल एक तासानंतर अँब्युलन्स पोहोचल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वेळेवर वैद्यकीय सेवा न मिळाल्याने संभाव्य धोका वाढल्याचं नागरिकांनी सांगितलंय. प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
काय सांगू आता तुम्हाला? फोन ऍक्सिडेंट झालाय केव्हाचा, आम्ही केव्हाचा फोन लावलाय पण अजून गाडी आली नाही.
एक एकशे आठ वर किती?
शेवटी आम्ही प्रायव्हेट गाडीत पाठवलं. एकशे.
एक तासापासून आम्ही कॉल लावले, तिथे कोणीच नाही आला.
एकशे आठ वर लावला होता का फोन?
सर्व लावले आम्ही. भडगाव, कजगाव, कजगाववाल्यांची गाडी खराब आहे.
हा हा.
सरकारकडे लाडकी बहिणीला द्यायला पैसे आहे, गाडीला पैसे नाही आहे.
ऍक्सिडेंट झाला तर त्वरित मदत मिळत नाही.
तिथं कोणीच नाही आला.
ओके ओके एक तास झाला फोन.
एक तास झाला. आम्ही एक तासापासून कॉल लावले.
रस्त्यावर माणसं मरतायत तरी अँब्युलन्स वाले लक्ष देत नाही.
लोक म्हणत आहे, आमची खराब आहे, भडगावला कॉल करा, कजगावला कॉल करा, इथे कॉल करा असं म्हणतात. कोणीच काय द्यायला नाही.
दहा मिनिटात अँब्युलन्स येईल सांगतात, तर एक तास होऊन गेला.
दहा नाही, एक तासापासून ॲम्ब्युलन्स नाही आली.
एक मिनिट हा.
भारताला भारताला स्वातंत्र्य होऊन आज सत्तर वर्ष झाले जवळपास, तरी बी भारतामध्ये प्राथमिक गोष्टींना अजूनही प्राधान्य दिलं जात नाहीये. फक्त जवळ वीस किलोमीटर पण नाही चाळीसगाव किंवा कसगाव, तरी एकही अँब्युलन्स आतापर्यंत इथे आलेली नाही.
एक तास झाला होता का? एकशे आठ वर फोन लावला, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
तीन लोकांनी फोन लावला आता इथे, वेळ लागेल म्हणे.
काय सांगितलं? गाडी खराब आहे सांगितली का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.